मंद्रूपमध्ये जल्लोषपूर्ण वातावरणात श्रींना भावपूर्ण निरोप. नरसिंह अवताराचा देखावा ठरला आकर्षण. मंद्रुपच्या इतिहासात पहिल्यांदाच डॉल्बीमुक्त मिरवणूक. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात लाडक्या गणरायाला मंद्रुपसह परिसरात जल्लोषपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. श्री अष्टविनायक गणेश मंडळ, न्यू बंजारा गणेश मंडळ, साठे गल्ली बाल गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी व छोट्या चिमुकल्याने विविध गीतांवर नृत्य केले, तसेच बहारदार लेझिम सादर केली. माळी गल्ली येथील मानाचा महात्मा बसवेश्वर गणेश मंडळाने लेझिम, टिपरी नृत्य सादर केले. या मंडळाने भगवान नरसिंहचा देखावा केला होता. न्यू बंजारा गणेश मंडळ, सेवालाल गणेश उत्सव क्रीडा तरुण मंडळ, ओम गणेश तरुण मंडळ, शिवप्रेमी गणेश तरुण मंडळ आदी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची मुक्तपणे उधळण करीत लेझिम, टिपरी खेळ सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. यंदा गावातील सीतामाई तलाव तुडुंब भरल्याने अनेक मंडळे सीतामाई तलावामध्येच श्रींचे विसर्जन केले. काही मंडळांनी भीमा नदीपात्रात श्रींचे विसर्जन केले. तर मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजकुमार डांगे, हवालदार सचिन मसलखांब, मजीद शेख, होमगार्डांसह यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. यामुळे श्रींची मिरवणूक मोठ्या भक्तिभावाने शांततेत पार पडली. शिवराज मुगळे, STAR NEWS, दक्षिण सोलापूर.